छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगारखेडा ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदावरून मोठी राजकीय उलथापालथ घडलेली होती. ग्रामपंचायतीतील दहा सदस्यांपैकी आठ सदस्यांनी सरपंच विमल ताणू बेठेकर यांच्या विरोधामध्ये अविश्वास ठराव दाखल केलेला होता. त्यावेळी सरपंच यांच्यासोबत फक्त एकच सदस्य होता. मात्र या अविश्वास ठरावानंतर झालेल्या थेट जनमत मतदानामध्ये जनतेनं सदस्यांच्या भूमिकेला नाकारत सरपंच विमलताई बेठेकर यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय. या निवडणुकीमध्ये एकूण दोनशे बासष्ट मतदारांची नोंदणी होती. त्यापैकी दोनशे एकोणपन्नास मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. यामध्ये एक्केचाळीस मते अवैध नोटा ठरली आहेत, तर अविश्वासाच्या बाजूने सत्त्याण्णव मतं पडली आहेत. तर सरपंच पद कायम ठेवण्यासाठी एकशे अकरा मतांनी बहुमत मिळवत विमलताई बेठेकर पुन्हा विजयी ठरल्यात. या निकालानं ग्रामपंचायतीतील सदस्यांना मोठा धक्का बसला असून गावातील जनतेनं सरपंचांवरील विश्वास कायम ठेवत पुन्हा त्यांच्या बाजूने मतदान केल्यानं बेठेकर ताईंचा जनाधार अधिक मजबूत झाल्याचं स्पष्ट झालंय. तर विजयानंतर सरपंच विमल बेठेकर यांनी सांगितलंय की गावकऱ्यांनी दाखवलेल्या विश्वासाचे मी ऋण विकास कामांच्या माध्यमातून फेडेन. गावाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि सर्व समाज घटकांना न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे. या मतदान प्रक्रियेदरम्यान विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यामध्ये गटविकास अधिकारी विनोद खेडकर सर, सहाय्यक गटविकास अधिकारी महेश वाढई, महसूल मंडळ अधिकारी वडाळ साहेब, विस्तार अधिकारी विठ्ठल जाधव, रंजना पाटोदे, प्रज्वल थेलकर, सहाय्यक प्रशासन अधिकारी सुभाष जाधव तसेच पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, श्रीकांत खानंदे, हर्षल काळे, हेड कॉन्स्टेबल मनोज देशमुख, समीक्षा मुळे, निलेश तोटे आणि पंचायत समिती महसूल व पोलीस विभागातील इतर अधिकारी उपस्थित होते. निकालानंतर गावामध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं असून समर्थकांनी सरपंचांचा सत्कार करून आनंदोत्सव साजरा केला.
त्याला आपल्याला सत्त्याण्णव मतं मिळाली. ठरावाच्या विरोधात म्हणजे ठराव झालेला होता सरपंचाला अविश्वास आणायचा आणि तो अविश्वास जो ग्रामपंचायतनी ठराव केला, अविश्वास मंजूर केला, अविश्वास मंजूर करायचा विरोधात म्हणजे ते सरपंच म्हणून कायम राहतील असे दोन नंबरला एकशे अकरा मतं मिळाली. अकरा एकेचाळीस मतं एकेचाळीस मतं हे अवैध ठरले, ज्यांनी मतदान केलं नाही, कोरे गेलेले आणि सक्रिय सहभागी त्यांनी सांगितलेलं आहे ते मिळाले.
जी जी.
त्यामुळे अध्यासी अधिकारी म्हणून
हम्म.
ठरावाच्या विरोधात चौदा जास्त मतं पडल्यामुळे
सिग्नल मिला है उसने क्या मालूम सिग्नल किधर मिलता है, क्या मिलता है, वो हमको मालूम रहता सिग्नल.
जास्त मतदारांनी संमत संमती दर्शवल्यामुळे
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.